सतरा वर्षापासून पोहोचवत आहे. सतरा वर्षामध्ये अनेकदा मोर्चे, आंदोलने, उपोषणं झालीत, परंतु आम्हाला सरकारने, कोणत्याच सरकारने आम्हाला न्याय दिलेला नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सरकारने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला जो शासन निर्णय काढला तेव्हा कुठेतरी ग्रामरोजगार सेवकांच्या फार मोठ्या आशा पल्लवित झाल्या की ज्या ग्रामरोजगार सेवक सतरा वर्षापासून काम करतो आहे, परंतु त्याच्या वैयक्तिक खात्यावरती त्याचं कामाचं दाम किंवा मानधन हे त्याच्या खात्यावरती पडत नाही आहे. म्हणून तो शासन निर्णय निघाला, त्याला अकरा महिने झालेत. आमची ज्या काही आशा होत्या, जो आनंद होता, तो आता तो आनंदाचा उत्साह कमी झालेला आहे. कारण अकरा महिन्यापासून ग्रामरोजगार सेवकांना या ठिकाणी मानधन नाही आहे. आम्ही वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून आमचे संघटनेचे महासचिव असतील, अध्यक्ष असतील, सर्व राज्याचे राज्य पदाधिकारी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांनी लढा दिलेला वेळोवेळी. अकरा महिन्यापासून वाट पाहत परंतु झालं नाही. म्हणून शेवटचा संघटनेने निर्णय असा घेतला की संपूर्ण जिल्ह्यांमध्ये काम बंद आंदोलन करायचं. काम बंद आंदोलन झाल्याच्या नंतर बेकाम आंदोलन आमच्या काही जिल्ह्यांमध्ये, भंडारा जिल्ह्यामध्ये झालं. त्यानंतर आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आदरणीय आयुक्त नरेगा यांच्यावरती, यांच्या कार्यालयावरती आम्ही मोर्चा काढलेला आहे. इथे जर का शासनाने आमची दखल घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आणि राज्य कार्यकारिणीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सेवक अठ्ठावीस हजार पाचशे हा मंत्रालयावरती भविष्यात तीव्र आंदोलन छेडू. म्हणून आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि गृहमंत्री भरत गोगावले शेठ यांना आमची सर्व राज्य कार्यकारिणीच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सेवकांच्या वतीने विनंती आहे की आमचे जे हक्काचे मानधन आहे हे आमच्या हक्काचे मानधन आमच्या वैयक्तिक खात्यावर पाहिजे. दुसरा मुद्दा असा की आम्ही ज्या मजुरांना आमच्या सहीने तीनशे बारा रुपये मजुरी देतो, परंतु ते मजुरी त्यांच्या खात्यात, मजुरांच्या खात्यात मिळते, परंतु जो शासनाच्या दोन्ही केंद्र आणि राज्याच्या शासनाच्या ज्या योजना राबवतो आहे, शेतकऱ्यांसाठी असेल, सार्वजनिक स्वरूपाचे कामं असतील, निसर्ग समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड केली जाते, पण ह्या सर्व गोष्टी करत असताना जीवाचं रान करून वेळोप्रसंगी ऑनलाईन हजेरी असल्या कारणामुळे आमच्या रोजगार बांधवांना विचू, कांटे, डोंगर दऱ्यामध्ये जा जावं लागतं. तिथे आम्हाला कोणत्याही प्रकारचं आमचं संरक्षण नाही. आम्ही आमच्या कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती असल्यानंतर जेव्हा कुटुंबातील प्रमुख कमावती व्यक्ती जाते तेव्हा आमचं कुटुंब हे उघड्यावरती पडतं. याच्याकडे शासन अजिबात लक्ष देत नाही. आशा वर्कर असतील की विविध राज्य शासनाचे कर्मचारी असतील, निम निम सरकारी कर्मचारी असतील, या सर्वांना देताना कायद्यामध्ये सर्व तरतूद असते, परंतु एकमेव महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सहाय्यक असा घटक आहे की त्याला देण्यासाठी सरकारच्या अधिनियमामध्ये आम्ही कुठेच बसत नाही. ते म्हणतात तुम्हाला द्यायला अडचण येतात, आम्हाला देण्यासाठीच का अडचण येतात? जो सतरा वर्षापासून ग्रामरोजगार सेवक विमानितद्वारे काम करतो आहे त्याला ग्रामसभेतून काढण्याचे जे अधिकार या ठिकाणी प्रदान करण्यात आलेले आहे ते ग्रामसभेचे अधिकार त्या ठिकाणी काढून येण्यात येतोय. E P O T P O यांच्या धर्तीवर यांचा जो शासन निर्णय आहे त्यांना प-, पदावून कमी करण्याचा, तो त्याच धर्तीवरती आम्हाला सुधारित शासन निर्णय हा ग्रामरोजगार सेवकांना पाहिजे. तेव्हा आम्ही या ठिकाणी स्वस्त बसणार आहे, आता समजा स्वस्त बसणार नाही. भविष्यामध्ये जर का आज आजच्या आजच्या मोर्चाची आजच्या मोर्चाची जर का शासन दखल नाही घेतली तर भविष्यात लवकरच संपूर्ण महाराष्ट्राचं काम बंद आंदोलनासह राज्यव्यापी आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. धन्यवाद.